योगदान. जून महिन्याच्या पावसात जन्मले सुपुत्र भूमीवर, शरदाचं चांदणं हिऱ्याचे कोंदण, ज्ञानियाचा सागर विश्वाचा आगर. ही कविता यांना समर्पित आहे, शरद सरांना. जिज्ञासू, असाधारण बुद्धिमत्ता, मराठी साहित्य लेखन सरस, कस्तुरी परी अमूल्य ठेवा, सोने परखण्या परीस, असाधारण व्यक्तिमत्व, मूर्ती लहान कीर्ती महान. मराठी साहित्य क्षेत्रात त्यांचे अति योगदान, सहकार्याची भावना सदोदित, साधे राहणीमान, चेहरा रुबाबदार, गोरे घराण्याचा तरुण तेजस्वी तडफदार, कवी मनाचे औदार्य चेहऱ्यावर, कवी मनाचे औदार्य चेहऱ्यावर, मुत्सद्दी विचारवंत लेखक, कला चित्रपट क्षेत्रात अव्वल, कला चित्रपट क्षेत्रात अव्वल, प्रतिभावंत साहित्यिक. वेळ अन काळ मार्गदर्शन, वेळ अन काळ मार्गदर्शन, नवोदित कलाकारांना सदैव. उदंड आयुष्य लाभो त्यांना, सारस्वतांचा आशीर्वादांचा वर्षाव.